आणि या आंदोलनादरम्यान कबुतरांचा मृत्यू झालाय आणि त्यांच्या आत्मशांतीसाठी आज जैन धर्मियांकडून Mumbai मध्ये Dharmasabha भरवण्यात आली आहे. कबुतरांमुळे आजार होतो आतापर्यंत असं कधीही पुरावा आलेला नाही. प्राण्यांवर महापालिका आयुक्त अन्याय करतायत. एवढ्या वर्षांपासून कबूतरखाने असतानाही यावर कधी प्रश्न निर्माण झाला नाही आणि आताच प्रश्न निर्माण होतोय. याचा अर्थ आजूबाजूला कोणाला डेव्हलपमेंट करायची आहे, त्यामुळे हा मुद्दा समोर येतोय. नवीन ठिकाणी Kabutarkhana हलवण्यासाठी हा काही Sra project आहे का, याची किंमत आगामी निवडणुकांमध्ये सरकारला मोजावी लागेल असा इशाराही त्यांनी दिलाय.
दुतियंपि संघं शरणं गच्छामि। तृतीयंपि।
तर ही Dharmasabha बोलवण्यात आलेली आहे. जी कबुतरं या आंदोलनादरम्यान मेली, ज्यांना खायला मिळालं नाही, त्या सगळ्या कबुतरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी ही Dharmasabha बोलवण्यात आलेली आहे. आतापर्यंत असा कोणताही पुरावा आला नाही की कबुतरांमुळे आजार होतो असा दावा या सगळ्यांचा आहे. त्यामुळे कोणाला आजूबाजूच्या परिसरामध्ये डेव्हलपमेंट करायची आणि म्हणून कबूतरखान्यांचा प्रश्न ऐरणीवर आणला गेलाय का, असा सवालही जैन धर्मियांकडून विचारण्यात आलाय. दरम्यान आगामी निवडणुकांमध्ये सरकारला त्यांच्या या निर्णयाची किंमत मोजावी लागेल असा इशारा देखील या सगळ्या जैन धर्मियांनी दिलेला आहे. काही महिन्यांपूर्वी, काही दिवसांपूर्वी दादरमधल्या Kabutarkhana परिसरामध्ये मोठं आंदोलन झालं होतं.
सर, खरं तर अनेक दिवसांपासून कबुतरांचा मुद्दा गाजतोय. आज तुम्ही Dharmasabha बोलवलेली आहे, काय नेमकं असणार आहे?
आमचे पोझिशन होते, त्याच्यानंतर गणपती होते, त्याच्यानंतर गणेश चतुर्थीनंतर आपले हे होती नवरात्री होती. तर आता हे परत चालू केलं आणि त्याची सुरुवात आम्ही अगोदर जे कबूतर मरलेली आहेत, मेलेली आहेत, त्यांना एक प्रार्थना सभाद्वारे त्यांच्या आत्मा शांतीसाठी सुरुवात करून आणि त्यांच्या आत्माचा आशीर्वाद घेऊन पुढची वाटचाल कशी करायची ते आमचे गुरुदेव लोक सांगतील, त्या हिशोबाने आम्ही चालणार.
पण याच्यासाठी आता जे कबूतरखाने दिलेले आहेत वेगळ्या ठिकाणी तेरा चौदा ठिकाणी करणार आहेत, तिथं तुमची मान्यता असणार आहे का?
असं आहे, इतर जागी जायच्या तर तुम्ही कबूतर तसा प्राणी नाही की त्याला हलवू शकतो, तो माणूस नाहीये. माणसासाठी तुम्ही एस आर ए राबवतात, त्यांना शिफ्टिंग देतात, ते ठीक आहे. त्यांनी दुसऱ्याची जागा काबीज केली एस आर ए मध्ये, कबुतराची जागा मनुष्याने काबीज केलेली आहे. तर जर हलवायचं असेल तर सरकारने मनुष्याला हलवायचे, तिकडे आजूबाजूला राहतात.
कबुतरांना नाही.
अ, याचा परिणाम आगामी महानगरपालिकेमध्ये पाहायला मिळेल?
शंभर टक्के, शंभर टक्के.
कशा स्वरूपाचा?
हां, आता जेवढे पक्ष प्राण हे पक्षी जे जे प्रेमी आहे काय त्यांच्या मत मध्ये काय डिफरन्स होणारच.
आता आपण कबूतर खाण्याचा प्रश्न जो आहे तो अधिक तापताना पाहायला मिळतोय आणि याचे परिणाम जे आहे ते आगामी अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पाहायला मिळतील असं जैन धर्मियांकडून सांगितताना पाहायला मिळतंय. कॅमेरामन हेमंत सराज सोने, Abp majha, Mumbai.
आणि यानंतर बातम्यांचा वेगवान आढावा आपण.